प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय, इन्स्टिटयूट आॅफ नर्सिंग विज्ञान विभाग आणि राष्ट्रीय सेवा योजनेच्या सहयोगाने सहाव्या जाधवर ScienceFestival या राज्यस्तरीय विज्ञान महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. शनिवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऱ्हे येथील डॉक्टर सुधाकरराव जाधवर शैक्षणिक संकुल येथे हा महोत्सव होणार आहे, अशी माहिती संस्थेचे उपाध्यक्ष Adv. ShardulJadhvar यांनी पत्रकार परिषदेत दिली. ॲडव्होकेट जाधवर पुढे म्हणाले की, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ विद्यार्थी विकास मंडळाच्या सहकार्याने हा कार्यक्रम होणार आहे. महोत्सवामधील स्पर्धा शालेय, कनिष्ठ महाविद्यालय आणि वरिष्ठ महाविद्यालय तसेच पदव्युत्तर आणि खुल्या गटामध्ये होणार आहे. यामध्ये विविध संकल्पनांवर विद्यार्थी प्रकल्पांचे सादरीकरण करणार आहेत. विजेत्यांना एकूण एक लाख रुपयांची पारितोषिके व ट्रॉफी देण्यात येणार आहे.
मी ॲडव्होकेट शार्दुलराव सुधाकरराव जाधवर, उपाध्यक्ष, जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट. अ, सालाबादाप्रमाणे याही वर्षी जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीनं सहाव्या जाधवर सायन्स फेस्टिवलचं आयोजन आणि नियोजन संस्थेच्या वतीनं, म्हणजेच जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे, सावित्रीबाई फुले पुणे पुणे विद्यापीठ पुण्याच्या सायन्स डिपार्टमेंट आणि N S S विभागाच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर शैक्षणिक संकुल, मानाजीनगर, नऱ्हे, पुणे एक्केचाळीस या ठिकाणी केलेला आहे. मला सांगताना आनंद वाटतो की आपल्या देशामधून चांगल्या पद्धतीचे वैज्ञानिक घडले पाहिजेत, याच्यासाठी म्हणून जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटनं ज्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी पेटंट तयार होऊ शकतात संशोधन करण्यासाठी दहा लाख रुपयाची स्कॉलरशिप त्या ठिकाणी जाहीर केलेली आहे. आठवीपासून ते ओपन फॉर ऑल, म्हणजे समाजातील कोणत्याही घटकापर्यंत ही ScienceFestival पोहोचवण्याचा निर्धार हा आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे. मला सांगताना आनंद वाटतो की ग्रुप ए म्हणजे आठवी दहावी, आठवी ते दहावी, ग्रुप बी म्हणजे अकरावी बारावी, ग्रुप सी म्हणजे अंडर ग्रॅज्युएट सर्व फॅकल्टीज, मग फार्मसी असू द्या, इंजिनिअरिंग असू द्या, I T मधले मुलं असू द्या. त्याच्यानंतर ग्रुप डी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट आणि open for all. Open for ऑलमध्ये म्हणजे जे धंदा करतायत कुठेतरी, जे कुठेतरी नोकरी करतायत, ज्यांचा आणि शिक्षणाचा आता कोणताही संबंध उरलेला नाही, परंतु संशोधन झालं पाहिजे, पेटंट तयार झाले पाहिजेत, म्हणून आम्ही जाणीवपूर्वक अशा पद्धतीनं ओपन फॉर ऑलचा एक सेपरेट गट केलेला आहे. मला सांगताना आनंद वाटतो की रोख रकमेचे जवळपास नव्वद हजार रुपयाचे बक्षीस आपण त्या ठिकाणी देतोय आणि जर स्कॉलरशिप आपण त्याच्यामध्ये धरली तर दहा लाख रुपये ते होत आहेत, जवळपास अकरा लाख रुपयाचे बक्षीस आपण त्या ठिकाणी देतोय. आणि मला सांगताना आनंद वाटतो की जे विषय आम्ही या ठिकाणी देतोय ते फ्युचरिस्टिक विषय, विद्यार्थ्यांनी काहीतरी त्याच्यामध्ये घडवलं पाहिजे हा विचार आमचा आहे. काही जर विषय सांगायचे झाले तर purification method for water, air आणि सॉइल. आज आपण पाहतोय कधी पाऊस पडतोय, ग्लोबल वॉर्मिंगचं चालू आहे. त्याच्यानंतर Smart A I base robot robot बनवण्यासाठीच आपण त्या ठिकाणी करतोय. त्याच्यानंतर फायर फायटिंग रोबोट आपण बनवायला सांगितलेले आहेत. उद्याच्याला अग्निशामकची गाडी येणार, मग आग विझवणार, त्याच्यासाठी त्याच्या आधीच जर आपण फायर फायटिंग रोबोट बनवले तर कसं राहील, हा विचार आमचा त्याच्यामध्ये आहे. त्याच्यानंतर अ, अजून जर महत्त्वाचा विषय आपण घेतला तर ए आयच्या रिलेटेड आपण विषय या मुलांना सांगितलेला. आता ए आयमध्ये पत्रकार ए आयचे झालेले आहेत, जज ए आयचे झालेले आहेत, वकील ए आयचे झालेले आहेत आणि त्याच्यामुळे येणारा काळ हा ए आयचा असणार आहे. ज्या पद्धतीने इंडस्ट्रियलायझेशन झालं, मशीन्स आल्या, तसंच आता ए आयच्या वरती सगळ्या गोष्टी होणार आहेत. आणि म्हणून असे विषय आम्ही या विद्यार्थ्यांना दिलेले आहेत, जेणेकरून अत्यंत चांगल्या पद्धतीनं अ, संशोधन करणारे चांगल्या दर्जाचे मुलं याच्यामध्ये येतील. माझी एकच विनंती असणार आहे की समाजातील प्रत्येक अ, विद्यार्थ्यांनी, त्या ठिकाणी घटकातील प्रत्येक विद्यार्थ्यांनी, युवकांनी आणि व्यक्तीनं या सहाव्या जाधवर फेस्टिवलमध्ये त्या ठिकाणी यावं. जे दिलेले विषय आहेत त्या दिलेल्या विषयांमध्ये त्या ठिकाणी त्यांनी त्यांचं अ, जे काही कौशल्य आहे ते कौशल्य त्याच्यामध्ये दाखवावं. धन्यवाद.
सदरची डेट सांगा कधी.
हा रजिस्ट्रेशनची शेवटची डेट असणार आहे ती आहे चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि ही स्पर्धा अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी त्या ठिकाणी पार पडणार आहे.